पाहू शकता, कार्तिकी यात्रेनिमित्त भरलेल्या पंढरपूर खिल्लार बाजारामध्ये आपण आहोत. समोर जो कोसा खिल्लार वळू पाहताय तो तांबोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील कोकाटे यांचा आहे. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. पाहू शकता, एकदम कोसा खिल्लार, ओरिजिनल कोसा खिल्लार आहे. चित्रा कोसा म्हणता येणार नाही किंवा काजळी खिल्लार म्हणता येणार नाही. फक्त मालकाचं नाव, पत्ता आणि किती घेताय गाई भरवाय. हां, मोठ्यानं.
माझे नाव शिवरत्न राहुल कोकाटे.
हां.
फोन नंबर 7387589005.
एक गाय भरवाय किती घेताय?
2000 रुपये.
2000 रुपये घेताय. घरी यावं लागतंय?
हा.
पत्ता सांगा.
सौंदनकट, तांबोळ, मोहोळपाशी.
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. पाहू शकता, एकदम हत्तीसारखा धिप्पाड मोठ्या मापाचा खिल्लार वळू आहे. पाहू शकता, जबरदस्त मोठं माप आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, जबरदस्त वळू आहे, मोठ्या मापाचा खिल्लार तांबोळ येथील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता, काजळी खिल्लार मोठ्या मापाचा. मालक, आपलं नाव पत्ता सांगा.
उल्हास लक्ष्मण डुबल.
उल्हास लक्ष्मण डुबल, गाव?
मुक्काम पोस्ट मुंडेवाडी, तालुका पंढरपूर.
मुक्काम पोस्ट मुंडेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
पंढरपूर, मोबाईल नंबर 937077
937077 4471.
4471.
एक गाय भरवा किती घेताय?
1500.
1500 रुपये घेताय. घरपोच सेवा देताय, घरी यावं?
घरी यावं.
घरी यावं लागते. किती गाय भरवली आतापर्यंत ह्यानं ह्याच्या?
45 झाले.
कुठल्या वळूची पायदाशी?
ते आपल्याच घरच्या जुना बैलाची.
जुना बैल कुठं दिला तुम्ही मोठा?
पुण्याला दिला.
पुण्याला कोणाला दिला?
ह्यासाठी दिलाय, महादेवा या मंदिरासाठी दिलाय.
पाहू शकता, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. ज्यांना कोणाला हवा असेल नैसर्गिक रेतनासाठी त्यांनी मालकांशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता, रोपळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांचा साहेबराव आणि सोन्या. पाहू शकता, फोन नंबर दिलेला आहे. पाहू शकता, त्यांचे काजळी खिल्लार नैसर्गिक रेतनासाठी चालू आहेत. वेळोवेळी आपण मुलाखत घेतलेल्या आहेत चॅनलवर, त्यांच्या मुलाखत आहेत. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, हा सोन्या आहे, हा कपिला खिल्लार आणि ही साहेबराव आहे. पाहू शकता, जुना कोसा खिल्लार काजळी खिल्लारमध्ये.
ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असेल त्यांनी मालकांशी आवर्जून संपर्क साधा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता काजळी खिल्लारची दावण. सगळेच व्हिडिओ आपण बनवू शकत नाही, भरपूर जनावर आलेले आहेत. पाहू शकता बंडी शेगाव, पाहू शकता बंडी शेगाव आप्पा घाडगे यांचा मडसनाळ काम्याचा मुलगा आहे. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. याचा पण मालकांची मुलाखत आपण घेतलेली आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालकांचा वेळोवेळी फोन नंबर, मोबाईल नंबर दिलेला आहे. पेनूर भोसले पाहू शकता काजळी खिल्लार आहे, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. पेनूरचे भोसले का?
हां.
पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां.
किती घेता एक गाय भरवाय?
1,500.
1,500. आपलं नाव पत्ता सांगा.
शिवाजी विठोबा भोसले, मुक्काम पोस्ट पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
Mobile number.
9970554643.
एक गाय भरवाय किती घेताय?
1,500.
1,500. घरपोच सेवा देताय, घरी यावं लागते?
घरी यावं लागतं.
घरी यावं लागतं. पाहू शकता मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. काजळी खिल्लार प्युअर आहे. आणि खपालेंकडे जे वळू आहेत सध्याला, त्याचा वडील, त्यांचा वडील साहेबरावचा वडील हे यांच्याकडेच होता, पेनूर मोहोळे भोसले यांच्याकडे. पाहू शकता. किती गाय भरवले आतापर्यंत ह्याच्याकडून?
150 झाल्या, 150.
150 झाल्या. आताच चालू केला आहे?
हा, 4 महिने झाले चालू करून.
4 महिने झाले फक्त. ओके, धन्यवाद. पाहू शकता काजळी खिल्लार, सुंदर आखीव रेखीव देखणा काजळी खिल्लार आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता आंबी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, महेश गायकवाड यांचे काजळी खिल्लार वळू आहेत. पाहू शकता बरेचसे लोक ह्या वळूंचं नाव घेत असतात की ह्या वळूकडून गाय भरवली. पाहू शकता उजपुरे लांबलचक धिप्पाड, कमी गळवण असणारे आणि सुंदर आखीव रेखीव देखणे. पाहू शकता वळू आहेत, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहेत. मला आपलं नाव सांगा पूर्ण.
माझे नाव महेश परमेश्वर गायकवाड.
महेश परमेश्वर गायकवाड. गाव?
राहणार आंबे.
तालुका पंढरपूर.
तालुका पंढरपूर.
Mobile number?
9322 32 87 34.
9322 32 87 34. एक गाय भरवाय किती घेताय?
एक गाय भरवायला 1500 रुपये, 1500 रुपये.
1500 रुपये घेताय. घरपोच सेवा देताय, घरी यावं लागतंय?
घरपोच सेवा दिली तर अंतर बघून पैसे.
किती किलोमीटरपर्यंत जात आहे?
साधारण 20 किलोमीटरपर्यंत 21 रुपयेमध्ये गाय भरवतोय आम्ही.
नाही नाही, किती किलोमीटरपर्यंत घरपोच सेवा देत आहे?
जातोय 100 किलोमीटर.
100 किलोमीटरपर्यंत जात आहे. येण्या जाण्याचं भाडं आणि वळूचं काय असेल ते फी द्यावं लागते. पाहू शकता. ह्याच्यापासून किती गाय भरवल्या?
त्याच्यापासून आता 1800 गाय झाली त्याच्यापासून.
1800. किती दाती झाला आता?
असा आहे दाती. हा दाती.
साई दाते.
हां, बाजी.
काय नाव आहे बैलाचं? बाजी.
पुसेगाव चॅम्पियन आहे.
पुसेगाव चॅम्पियन बाजी. ह्याचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. ह्याच्याकडून किती गाय भरवल्या?
त्याच्याकडून आता 270 गाय भरले.
270. बाहेरून घेतला का काय?
हो, बाहेरून घेतला.
कुठून घेतला?
कडलासवरून घेतलाय, पवाराकडून.
कडलास पवार यांच्याकडून घेतला.
विठ्ठल पवारकडून घेतलेला आहे कडलास.
विठ्ठल पवार कडलास यांच्याकडून घेतला. पाहू शकता, काजळी खिल्लार प्युअर नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे आणि कडलास विठ्ठल पवार यांच्याकडून घेतलेलं आहे. आता पाहू शकता, मोठ्या मापाचे ताकदीचे जातीवंत काजळी खिल्लार आहेत. चेहऱ्याला पाहू शकता, सुंदर देखणं रूप आणि खूप सुंदर चॅम्पियन वळू आहेत. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. नमस्कार. पाहू शकता,
कुठले युट्यूब चॅनल.
मला हा काजळी खिल्लार किती दाती झाला?
हा आता सहा दाते.
हां, साई दाती.
सहा दाते.
किती गाय भरवल्या याच्यापासून?
त्याच्यात आपण आणून एक महिना झाले.
कुठून घेतला?
व्यापाऱ्याकडे घेतला होता.
कुणाकडून?
ते व्यापारी होतं तिकडं टाकळीचे व्यापारी, बाबा व्यापारी, त्यांच्याकडून आपण घेतलाय. 15 गाया लावले ती एक महिना.
15 गाया लावल्यात एका महिन्यात. नवीन घेतला. एक गाय भरवाय किती घेताय?
1500 रुपये घेतला.
1500 रुपये घेताय. हा कुठल्या ब्लड लाईनचा आहे?
हा सिद्धापूर लाईनचा.
सिद्धापूर लाईन. किती दाती झाला?
हा जुळला.
जुळला आहे. किती गाय, एक गाय भरवाय किती घेत? 1500 रुपये घेता एक गाय भरवा. पाहू शकता, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहेत. बैल पाहू शकता, सुंदर आखीव रेखीव देखणे, मजबूत. हा
घेतला जायचे वाकरे.
आपलं नाव, पत्ता, फोन नंबर सांगा.
माझं नाव प्रदीप राजेंद्र देशमुख, गाव ईश्वर.
आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रदीप देशमुख, राहणार ईश्वर वाठार, तालुका पंढरपूर,
जिल्हा?
जिल्हा सोलापूर.
कोणत्या रोडला आलं ईश्वर वाठार?
हे मोहोळ सोलापूर रोडला,
मोहोळ सोलापूर. पंढरपूरपासून किती किलोमीटर?
पंढरपूरपासून 15 किलोमीटर आहे.
15 किलोमीटर. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9960928293. दुसरा 7276 08 काय आपलं 20 0846.
पाहू शकता, ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. दोन खिल्लार वळू नैसर्गिक रेतनासाठी आहेत, काजळी खिल्लार आणि सिद्धापूर लाईनचा कोसा खिल्लार. धन्यवाद. पाहू शकता, काळा मोरा खिल्लार आहे, मालक नाही तिथं. पाहू शकता, ही खोंड आहे. हा सिद्धेवाडी जाधव यांचा काजळी खिल्लार आहे. पाहू शकता, सिद्धेवाडी जाधव यांनी नाव पत्ता दिलेला आहे. पाहू शकता, पंढरपूर मंगळवेढा रोड, जवाहरलाल नेहरू हायस्कूल समोर, सिद्धेवाडी. पाहू शकता, मोबाईल नंबर दिलेला आहे त्यांनी 8788244055. पाहू शकता, ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, काजळी खिल्लार कालवड. पाहू शकता, काजळी खिल्लार कालवड. आणि हा पाहू शकता, काजळी खिल्लारमध्ये वळू आहे, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे हा. पाहू शकता, पाहू शकता, घंटे इसबावी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांचा वळू आहे नैसर्गिक रेतनासाठी. याचा नाव पत्ता आपण वेळोवेळी मुलाखत घेतलेली आहे प्रत्येक वारीमध्ये. पाहू शकता, नितीन घंटे, इसबावी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे का पाठ? एक गाय भरवाय किती घेताय? पाहू शकता, एक गाय भरवाय 1500 रुपये घेत आहे. हां,
9822884423.
घरपोच सेवा देता, घरी यावं लागतंय?
नाही, घरपोच नाही, घरी.
घरी यावं लागतंय. ठीक आहे, ओके, धन्यवाद. पाहू शकता, धिप्पाड मजबूत ताकदीचा वळू आहे इसबावी, जबरदस्त मोठा वळू आहे, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. गळवण अजिबात नाही आहे, काजळी खिल्लारमध्ये आहे. पाहू शकता.
पाहू शकता निराळे सावकार चडचण यांची दावण आहे. चडचण उमदी यात्रेमध्ये, होर्टी यात्रेमध्ये निराळे सावकार यांची दावण असते. जवळजवळ 40 खिल्लार पिढ्यानपिढ्या घरी सांभाळत आहेत. 30-35 गायी आहेत यांच्या. पाहू शकता नैसर्गिक रैतनासाठी आणि खिल्लार खोंड विक्रीसाठी असतात त्यांच्याकडे. पाहू शकता. नमस्कार मालक, कधी आला?
आम्ही परवा
परवा दिवशी आले. आपलं नाव पत्ता सांगा.
गुंडा परिवार सिद्धप्पा निराळे, साकेन चडचण.
गाव, Mobile number.
हां, 9449280107.
कोणत्या कोणत्या यात्रेमध्ये आपली दावण असते?
आमचे पंढरपूर सुरू आता. आता वारतेला जातो, वारतेला गेल्यावर विजापूर, विजापूर झाल्यावर चडचण. मध्ये
आता खिल्लार आपल्याकडे किती आहेत एकूण?
किती आता 6 येतात.
इथे 6 खोंड आणलेत आणि घरी एकूण गाई खोंड किती आहेत?
हां, काय ते 50 आहे.
50 आहेत. आपल्याकडे खिल्लार गाय खोंड कालवड भेटतात.
हां, भेटतात.
पाहू शकता ज्यांना कोणाला खिल्लार गाय खोंड कालवड जातीवंत वंशावळीचे खिल्लार पाहिजे असेल त्यांनी मालकांशी आवर्जून फोन करा. आता आपल्याकडे इथं खोंडांच्या किमती काय आहेत?
काय इथे इकडे आहे ना, ते 9 लाख आहे.
हा अलीकडचा किती जाते?
अलीकडे आता दात लावला.
कुठल्या वळूची पैदास आहे?
ते आमच्या घरच्याच आहे.
घरच्या वळूची आहे. शेपूट तुटका घरचा.
हां
3 लाख रुपये. आणि त्याच्या पलीकडे छोटा
हां, ते दुसरं ते बारका 1.5 लाख
हां 1.5 लाख रुपये. पाहू शकता मालकांनी याची 3 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. पाहू शकता 1.5 लाख रुपये. आता यांच्या जास्त किमती का असतात? कारण की वंशावळ ह्यांच्याकडं संपूर्ण आहे आणि पिढ्यानपिढ्या वंशावळीतून हे वळून निवडून ठेवतात आणि घरच्या गायींच्या पैदाशीतून चांगले खोंड तयार करतात.
कसं वाटतंय आम्हाला घ्या ना.
त्याच्यामुळे पैदास पडताना ही चांगलीच पडते. पाहू शकता.
हो, आम्हाला पण घ्या.
नाशिकवरनं कशाला आले एवढ्या लांब?
खास बैल पाहण्यासाठी
पाण्यासाठी आले का घेण्यासाठी आले?
आणि घेण्यासाठी.
घेण्यासाठी. कसले खोंड घेण्याला आले?
खिल्लार जातीतले.
एक बैल एक घोडा गाडीला पळवायला की
नाही नाही, घोडा बैल, घोडा बैल, बैल जोडी
पळवण्यासाठी. आपलं नाव,
उतरम चव्हाण,
गाव?
नाशिक.
प्रॉपर नाशिक,
नाही नाही, माणिका.
इगतपुरी.
इगतपुरी. ओके, धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारचे निराळे सावकार यांची दावण आहे. पाहू शकता खिल्लार नैसर्गिक रैतनासाठी सुद्धा भेटतात त्यांच्याकडे. पाहू शकता खिल्लार गाय आहेत. पाहू शकता सुंदर कालवडा, एक खोंडासारखी चेहरेपट्टी आहे. सुंदर जातीवंत वंशावळीतून आहे. बहुतेक आई आहे ही. पाहू शकता अशा प्रकारच्या खिल्लार कालवड गाई वळूंच्या पाठीमागे बांधलेल्या आहेत. पाहू शकता, पाहू शकता खिल्लार गाय आहे. परंतु पाऊस चालू आहे, मालक जवळ नाहीत. पाहू शकता, पाहू शकता कालवड आहेत. मामा कालवड तुमचे आहे? किती वयाची कालवड आहे?
1.5 वर्षाचे.
1.5 वर्षाची. कुठल्या वळूचे?
3 वर्ष. चौरे चौरे.
पेनूरच्या. कोणाच्या? चौरे. काय किंमत सांगताय?
त्याचे 25,000.
आपलं नाव पत्ता सांगा.
बलभीम मारुती जाधव, राहणारे यावली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
व्यवहारात कमी जास्त होतील?
होते.
Mobile number
mobile number तेवढा आठवतो.
नाही. कितीपर्यंत मागतात
15, 17, 18पर्यंत मागते.
असं का? ठीक. पाहू शकता अशा प्रकारची कालवड आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी मालकाशी संपर्क साधा. पाहू शकता गवळारू कालवड आहे जवारमध्ये. मालक तुमचे आहे का?
होय.
वय काय कालवडीचं?
9 महिने.
कोणत्या वळूचे?
वळू परदेचा बैल दाखवलेला, परदेचा.
परिते दादा देशमुख.
नाही नाही, दादा देशमुख नाही हो, परदेचा भया मुटकुळे.
भया मुटकुळे. कसला वळू आहे?
पांढरा वळू आहे.
पांढरा आहे.
हां.
काय किंमत सांगितली?
वासराचे 30,000 रुपये किंमत सांग.
30,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
धनाजी सुखदेव शिंदे, तारापूर गाव, पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तालुका? मोबाईल नंबर सांगा.
माझा वय 90 67 07 68 42.
व्यवहारात कमी जास्त होतील?
कमी जास्त होईल काय तर कमी जास्त होणार की.
ओके. पाहू शकता कशा प्रकारची कालवड आहे. हिची आई दूध किती देते मालक?
हा, एक 3 3.5 3 3.5 लिटर दूध देते की.
दोन टायमाचं
नाही, एका टायमाला देते. गाई दुधाची आहे माझी.
दुधाचे. ओके.
हां, दुधाची आहे गाय. गाई दुधाला चांगली आहे गाई दूध.
पाहू शकता आत्ताच आलाय. धन्यवाद मालक. पाहू शकता काळी मोरी गाय, मालकांनी 70,000 किंमत सांगितलेली आहे. 7 महिन्याची गाभ आहे.
आडीवचा शुक्राचार्य चव्हाण यांचा वळू भरलेला आहे. पाहू शकता. काजळी खिल्लार.
बोला की.
आता गाब आहे का खाली आहे?
हो, गाब आहे.
किती वेताला गाब आहे?
आता तिसऱ्या येताला.
तिसऱ्या वेताला. कुठला वळू भरला इंजेक्शन?
वळू भरलाय.
कुठला?
नितीन घंटे.
इसबावी.
इसबावी, हा.
काय किंमत सांगताय?
तिची किंमत आम्ही 40,000 सांगतो.
गाय दूध किती देते वासरू?
दूध 2 लिटरच्या आसपास देते वासरा.
नाव पत्ता सांगा आपला.
माझं नाव दर्लिंग भुसनर, शिरढोण राहणार, तालुका पंढरपूर,
जिल्हा
सोलापूर.
Mobile number?
8180975500.
धन्यवाद. मला पाहू शकता, ज्यांना कोणाला काजळी खिल्लार हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. धन्यवाद. मला पाहू शकता, अशा प्रकारचं खिल्लार आहे. रात्र झालेलं आहे, स्पष्ट दिसत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. पाहू शकता, सुंदर जातीवंत वंशावळीचा खिल्लार वळू आहे. आपण माहिती घेऊया. नमस्कार मालक, आपलं नाव पत्ता सांगा.
सिकंदर दस्तगीर मुलानी.
गाव?
गरणीचे.
तालुका?
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
7058157064.
किती दाती खोंड झाला ह्या?
हे सायदाते.
सायदाती झाला. किती गाय भरवल्या आतापर्यंत?
हे 250 गाई झाले.
250 गाय झाल्या. एक गाय भरवाय किती घेताय?
2000 रुपये.
2000 रुपये घेताय. कुठल्या वंशावळीत नाही?
ते आटपाडी सर्जा, ते मेतुडे कोळे साहेबापाशी होता ते.
म्हणजे आटपाडी ढालगाव खान मेतवडे सर्जाचा मुलगा.
सर्जाचा मुलगा.
सर्जाचा मुलगा आहे.
हा.
घरपोच सेवा देताय, घरी यावं लागतंय?
नाही, घरी यावं लागते. घरपोच सेवा म्हणले तरी भाडं, वाहन भाडं एक्स्ट्रा बसते.
पण घरपोच सेवा देताय?
देतोय.
वाहनाचे भाडं दिल्यानंतर आणि फी दिल्यानंतर घरपोच सेवा देताय. पाहू शकता, ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मजबूत शरीरयष्टीचा मोठ्या मापाचा खिल्लार आहे आणि नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. मागील वर्षी यांच्याकडे 2 खिल्लार होते वळू नैसर्गिक रेतनासाठी. पाहू शकता, यावर्षी त्यांनी तो दिलेला आहे. हा आता दुसरा आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.